नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. अनिल परब यांना नोटीस. आपल्याला माहितच आहे की आर्थिक व्यवहार प्रकरणी अनिल देशमुख यांची चौकशी सुरू होती आणि अटक टाळण्यासाठी धावाधाव चालू होती. त्यांची नंतर एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ज्यांनी मनी लॉन्ड्रिंग केलेलं आहे किंवा फसवलेलं आहे, आर्थिक गैरव्यवहार केलेले आहे, त्याचा तपास जो आहे आपला एन्फोर्समेंट डायरेक्टरेट करत असते आणि त्याच्यामुळे आपण ईडीची देखील व्यवस्थितरित्या मागच्या लेक्चर्समध्ये माहिती बघितलेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवरच त्यांना ही नोटीस बजावलेली आहे आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी की त्यांची त्या प्रकरणी चौकशी होणार आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की काबूल विमानतळावर रॉकेट हल्ला आणि मुलांचा मृत्यू. आता हे जे आयसिस तालिबान वर्सेस अमेरिका, आता हे जे चालू आहे युद्ध, याच्यामध्ये अमेरिकेने देखील तिथल्या ज्या विमानतळावर जिथे जिथे आयसिसचे कॅम्प होते तिथे देखील हल्ले केले आहेत आणि हे जे आहे हे आत्मघाती एक प्रकारचं चित्र आपल्याला अफगाणिस्तानमध्ये चाललेलं दिसतंय आणि एक प्रकारे अधर्म युद्ध असं म्हणून संबोधलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पॅरालिम्पिक जी आपल्याला माहितच आहे की टोकियोमध्ये पॅरालिम्पिकची जी स्पर्धा चालू होती त्याच्यामध्ये दोघांना रौप्य पदक आणि एकांना कांस्य पदक अशी आपल्या पदकाची कमाई झालेली आहे. याच्यामध्ये पुरुषाच्या उंच उडीमध्ये निषाद कुमारने रौप्य पदक तर थाळीफेकमध्ये विनोद कुमारने कांस्य पदकवर मोहर पटकावलेली आहे आणि टेबल टेनिसमध्ये भविना पटेल यांनी एकेरी गटामध्ये रौप्य पदक तिने पटकावलेले आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे प्रसिद्ध नाटककार लेखक जयंत पवार यांचं निधन झालेलं आहे. प्रयोगशील लेखक, संवेदनशील विचारवंत आणि समाजातील समस्याशी मुळावर कथा नाट्य लेखातून भावानुभाव बोलका असणारा नाटककार जयंत पवार यांचं दीर्घकाळाने निधन झालेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ब्रिटनची जी अफगाणिस्तानमधील मोहीम आहे ती समाप्त झालेली आहे. ब्रिटनची शेवटची जी सैन्य तुकडी आहे ती अफगाणिस्तानातून ब्रिटनला माघारी आली असून 20 वर्ष सुरू असलेली लष्करी मोहीम समाप्त झालेली आहे. 15 ऑगस्ट अफगाणिस्तानमध्ये तालिबानने हस्तगत केलेली सत्ता आणि अमेरिकेचे सगळे सैन्य माघारी नेण्याची मुदत 31 ऑगस्ट आहे, पण त्याआधीच तालिबानने हैदोस घातला आणि ब्रिटनच्या रॉयल एअर फोर्सने शनिवारी आपल्याला काबूल येथून निघाले आणि नंतर त्यांनी ब्रिटिश येथे त्यांनी माघारी घेतलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे स्टार्टअप संस्कृती उज्ज्वल भविष्याचं लक्षण असं पंतप्रधानांनी प्रतिपादन केलेलं आहे. स्टार्टअप संस्कृती भारतातील तरुणामध्ये रुजली असून लहान शहरं देखील स्टार्टअपकडे सुरू होऊ लागलेले आहेत आणि भारताच्या उज्ज्वल भविष्याचं हे लक्षण आहे असे मत नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेले आहे. आज भारत आणि अमेरिका यांची चर्चा होणार आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि अमेरिकेचे समपदस्थ अँटनी ब्लिंकन यांची काबूल विमानतळावरील हल्ल्यात 13 अमेरिकी 170 अफगाणी लोक ठार झाल्याच्या घटनेवर एक चर्चा होणार आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारताला रोहितला सुवर्ण. आशियाई युवा बॉक्सिंग स्पर्धामध्ये दुबई येथे सुरू असलेल्या आशियाई युवा अजिंक्यपद बॉक्सिंग स्पर्धेमध्ये रोहित चामुलेने भारतासाठी पहिल्या सुवर्ण पदकाची कमाई केलेली आहे. राष्ट्रीय विजेत्या रोहितने 48 किलो वजनी गटात मंगोलियाच्या ॲडगोनबायर याच्यावर मात 3-2 अशी मात केली आणि भारताला एक प्रकारे सुवर्ण पदक त्यांनी पटकून दिलं. आपण पीआयबीच्या काही न्यूज बघणार आहोत. आता याच्यामध्ये agrarian reform should go beyond the meeting demands of agitating farmers. याच्यामध्ये जे रिफॉर्म्स आहेत ते कशा पद्धतीने आपण झाले पाहिजेत आणि हे जे आता आपल्याला माहिती आहे की जे ॲग्रीचं बिल आलेलं होतं त्याच्यावर कशा पद्धतीने एक प्रकारे निषेध व्यक्त केलेला आहे फार्मर्सने, त्याच्यावर हे आहे. आता आपल्याला माहित आहे की ॲग्रिकल्चर जे आहे त्याच्यामध्ये स्टेट सब्जेक्ट आहे, म्हणजे राज्य सूचीमध्ये तो येतो आणि various states implemented reform of varying degree and effectiveness. आणि प्रत्येक राज्याने शेतीसाठी जी सुधारणा करायची आहे ती त्याची जी डिग्री आहे ती डिफरंट आहे. याच्या मागचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे की जे लँड रिफॉर्मचं काय ऑब्जेक्टिव्ह होतं की सगळ्यांना एक प्रकारे वाटप व्हावं जमिनीचं आणि जर एखाद्याला जास्त जमीन असेल तर त्याचं एक प्रकारे समानतेत वाटप व्हावं, हे लँड रिफॉर्मचं एक प्रकारे उद्दिष्ट होतं. परंतु आपल्याला माहिती आहे की लँड रिफॉर्म मुवमेंट एवढी सक्सेसफुल झाली नाही. आता लँड रेकॉर्ड सुद्धा आपल्या भारताचे जे आहेत ते व्यवस्थितरित्या नाही आहेत आणि हा सगळ्या कळीचा मुद्दा आहे. आणि आपण माहिती आहे की जी लँड एंटायटलमेंट आहे त्याच्यामधून आपल्याला कर्ज भेटू शकतं, एक प्रकारे एम्प्लॉयमेंटचा सोर्स आहे, रोजगार उपलब्ध करू शकतो. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की change in social structure after land reform, म्हणजे जे लँड रिफॉर्म झाले त्याच्यामधून देखील आपल्याला माहित आहे की काही जे फार्मर्स आहेत ते असे उदयाला आले की त्यांनी पॉलिटिकल पार्टी जॉईन केल्या आणि एक प्रकारे सोशल स्ट्रक्चर जे आहे सोसायटीचं ते चेंज झालेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये farmers seeking legal safeguard against market fluctuations, especially any downward pressure from agriculture price. आता फार्मरचं जे पुढचं चॅलेंज जे आहे लँड रिफॉर्म तर आहे, त्याच्याबरोबर मार्केटच्या ज्या कमी जास्त होणाऱ्या प्राइजेस आहेत त्याच्यावर देखील एक प्रकारे चॅलेंज आहे. While welcoming every rise in the price, they demand legal protection against price falls and legitimate stance. आणि याच्यामुळे काय की ते डिमांड करतात की आम्हाला लिगल प्रोटेक्शन पाहिजे की आम्ही जर प्राइस फॉल झाला तर आमचं कशा पद्धतीने नुकसान नाही व्हायला पाहिजे. हे आता आपण बघितलं असेल की 2 रुपये किलो टोमॅटो आणि एकदम जे भाज्यांचे भाव विस्कळीत होतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याची जी नुकसान होते त्याच्यामुळे एक प्रकारे त्यांना एक प्रकारे प्रोटेक्शन ऑफ प्राइस पाहिजे. आणि याच्यामध्ये रिफॉर्म्स काय झाले पाहिजेत? Agriculture land should be pooled out, म्हणजे एक प्रकारे ज्यांना इक्वली डिस्ट्रीब्युशन जे लँड रिफॉर्म मध्ये झालं नाही आणि त्यांना देखील एक प्रकारे नॉन फार्म हाऊस लँडला देखील एक प्रकारे होल्डिंग भेटली पाहिजे कुठेतरी. आणि land reform should be central subject. आता ह्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर रिमेन स्टेट सब्जेक्ट जरी असेल तरी थोडंसं ह्याला सेंट्रल सब्जेक्ट करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे काय होईल, such program will empower, enrich marginalised, excluded individual आणि सोशल ग्रुप. ज्यांना बिलकुलच जमीन नाहीत किंवा मार्जिनाइज सेक्शन आहेत, त्यामुळे काय होईल की त्यांना त्याच्यातून सेंट्रल स्कीम मधून फायदा होईल. It should be kernel of justiciable universal property right that must form राईट टू लाईफ म्हणजे काही ज्या गोष्टी आहेत, प्रॉपर्टी ऑफ राईट पाहिजे थोडा पद्धतीने की ज्याच्याकरून राईट टू लाईफ म्हणजे आपण एक प्रकारे आपलं जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकू. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Delhi High Court observation on right to be forgotten. आता ह्याच्यामध्ये आर्टिकल 21 मध्येच राईट टू बी फॉरगॉटन, आता आपल्याला माहिती आहे की राईट टू प्रायव्हसी देखील आर्टिकल 21 मध्ये इन्क्लूड केलेलं आहे. दिल्लीचं जे उच्च न्यायालयाने आहे त्यांनी सांगितलं की राईट टू प्रायव्हसी मध्येच right to be forgotten आणि right to be left alone हे देखील राईट इन्क्लूड आहेत. राईट टू बी फॉरगॉटन म्हणजे विसरण्याचा अधिकार. Right to be forgotten falls under the purview of individual right to privacy, which is governed by the Personal Data Protection Bill yet to be passed in Parliament. In 2017, right to privacy was declared a fundamental right by the Supreme Court in landmark verdict. म्हणजे पुट्टास्वामीची जी जजमेंट आली होती त्याच्यामध्ये राईट टू प्रायव्हसी जो आहे हा फंडामेंटल राईट म्हणून त्याला अक्नॉलेजमेंट दिली होती आणि त्याच्याच अंतर्गत आता राईट टू बी फॉरगॉटन हा देखील एक प्रकारे प्रायव्हसीच्या अंतर्गत येत आहे. आता याच्यामध्ये रिसेंट केस काय झाली की टीव्ही सेलिब्रिटीनी एक प्रकारे दिल्ली हायकोर्टमध्ये एक प्रकारे केस मूव्ह केली that order issue to Google relevant entities to facilitate removal of post, videos, articles, any information related to incident that he was involved. म्हणजे एक प्रकारे त्याच्यामध्ये गुगलने एक प्रकारे पोस्ट, व्हिडिओ जे केलेले आहेत त्याच्यामध्ये ते रिमूव्ह करण्याचा अधिकार पाहिजे. He plus cited presence of internet is a source of utmost psychological pain for him. म्हणजे त्याच्यामध्ये ही केस आलेली होती, त्याच्यामधून ही जे आहे राईट टू बी फॉरगॉटन हा राईट टू प्रायव्हसी मध्ये हा इन्क्लूड केलेला इश्यू आहे. India does not have law yet to be right to be forgotten. In meanwhile, Information Technology Rule 2011 is the current regime governing digital data does not have any provision related to be right to be forgotten. आता तर आपल्या भारतामध्ये कशाही पद्धतीचं राईट टू बी फॉरगॉटन साठी बिल नाहीये, पण येत्या काळात नक्कीच लवकरच येईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Bharat series, that is BS series for vehicle. आता ह्या BS series ज्या आहेत आपल्याला माहितच आहे, BS series 3, BS series 5 ह्या ज्या आहेत, तर Ministry of Road Transport Highway has rolled out new series of the vehicle registration BH to avoid re-registration of the vehicle while moving to another state. तर दुसऱ्या राज्यामध्ये जाण्यासाठी एक प्रकारे नवीन सुविधा करण्यात येणार आहे. आता ही BS series काय आहे? There are procedure for re-registration of vehicle while moving to another state. A vehicle bearing BH registration mark shall not require assignment of new registration mark when owner of the vehicle shift from one state to another state. आता ही जी BH series आहे त्याच्यामध्ये विविध जे रजिस्ट्रेशन मार्क आणि त्याचे फॉर्मॅट चेंज होणार आहेत वाहनांचे. याच्या हा का कशामुळे मूव्ह घेतलेला आहे? The station relocation occur with the both government and private sector employee. Such movement create sense of unease in the mind of the employee with regard of transfer of registration from parent state to another state.
रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये एक प्रकारे पॅरेंट स्टेट टू जे अनदर स्टेट आहे त्याचं एक प्रकारे रिस्पॉन्सिबिलिटी चेंज होणार आहे. Under the section of 47 Motor Vehicle Act 1988, person is allowed to keep vehicle not more than 12 months in any state other than state where the vehicle is registered. म्हणजे सपोज तुमचं महाराष्ट्रामध्ये व्हेकल रजिस्टर असेल तर तुम्ही ते व्हेकल कर्नाटकामध्ये 12 महिन्यापेक्षा जास्त यूज नाही करू शकत, हे त्याच्यामध्ये ऍक्ट आहे. पण why get this BS series? BS series is available on voluntary basis to defence personnel, employee of central government, state government, state PSU, private sector कंपनीजला आहे. The motor vehicle tax will levied to 2 years and multiple of 2 years. हा जो टॅक्स असतो त्यांना लागलेला असतो. This scheme will facilitate free movement of the personal vehicle across the state UT India upon relocation of the new state. After completion of the 14th year, motor vehicle tax shall be levied annually, shall be half of the amount which is charged earlier for vehicle. ही ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या टॅक्सेस त्यांना लागतात. ही गव्हर्नमेंटमध्ये BS सिरीजची जी व्हेकल्स असतात त्यांना देखील त्या ट्रान्सपोर्टेशनचे टॅक्स लागतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे प्लेसेस इन न्यूज मध्ये पट्टानल वेटलँड्स. ह्याच्या जी ब्राझीलमध्ये ही जी वेटलँड्स आहेत ही लोकेशन बघू शकता तुम्ही, ब्राझील जवळ हे वेटलँड आहे. Pantanal is world largest tropical wetland facing severe crisis. त्याच्या कशामुळे क्रायसिस फेस होत आहे? तर वाईल्ड फायर आणि क्लायमेट चेंज याच्यामुळे एक प्रकारे तिथे जंगलामध्ये आग लागत आहे, तसेच क्लायमेट चेंजचे इश्यू देखील फेस होत आहेत. It is located mostly within Brazilian and extends some portion of Bolivia and Paraguay. It sprawls over the area estimated, म्हणजे तिच्या एरिया देखील खूप मोठा आहे, 1,95,000पर्यंत स्क्वेअर किलोमीटर एवढा एरिया आहे. 80% of Pantanal floodplains are submerged due to rainy season. Nurturing biological diverse collection, aquatic plants and helping support to dense area of animal species. आता याच्यामध्ये रिस्क काय फेस होत आहेत की ऑब्व्हियसली बायोडायव्हर्सिटी ज्या आहे त्या एक प्रकारे धोक्यामध्ये येऊ शकतात. Unlike Amazon rain forest, vegetation in Pantanal evolve coexist with fire. Many plant species, they require heat from fire to germinate. Often cause lightning strike. Those natural fire spring at the end dry season, but surrounding flood plains prevent them spreading. आता याच्यामध्ये काय व्हायला लागले की पहिल्यांदा काय होत होतं की वाईल्ड फायर होत होत्या, परंतु जे पावसाचं प्रमाण होतं त्याच्यामुळे कुठंतरी फ्लड प्लेन्स होते, त्याच्यामुळे ती फायर जंगलापर्यंत पोहोचत नव्हती. परंतु आता ड्रॉट येत आहे आणि त्याच्यामुळे ड्रॉट कंडिशन, क्लायमेट चेंजमुळे काय होतं की वाईल्ड फायर लागायला जास्तीत जास्त मदत होत आहे आणि त्याच्यामुळे बायोडायव्हर्सिटीचं जे नुकसान होत आहे, प्लस तिथून एक प्रकारे थ्रेटनिंग होत आहे की जे पट्टानल वेटलँड आहे तर बायोडायव्हर्सिटीचं एक प्रकारे थ्रेट निर्माण होत आहे आणि वेगवेगळे इश्यूज लोकांना तिथले फेस करावे लागत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे प्लेसेस इन न्यूज मधली, हे पण वेटलँड कन्झर्वेशनच्या अंडरच आहे. डीपर भील वाईल्ड लाईफ सँच्युरी. आता हे डीपर भील वाईल्ड लाईफ सँच्युरी कुठे आहे तर आसाममध्ये गुवाहाटीच्या जवळ डीपर भील वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे. त्याच्यामध्ये Ministry of Environment, Forest, Climate Change notified eco sensitive zone of the Deepor Beel Wildlife Sanctuary on the south western edge of Guwahati. Deepor Beel is largest fresh water lake in Assam. हे जे आहे लार्जेस्ट फ्रेश वॉटर लेक आसामचं आहे. State only Ramsar site beside being important bird area देखील आहे. It is located south west of the Guwahati city and Kamrup Metropolitan District. It is a permanent fresh water lake in the formal channel of the Brahmaputra River in the south of the main river. It is also called as wetland under Ramsar Convention, which is listed in the lake. हे जे लिस्ट केलेलं आहे रामसार कन्व्हेन्शन मध्ये, तर 2002 ला नोव्हेंबरच्या लिस्ट केलेलं आहे. आता मेजर थ्रेट काय आहे की Deepor Beel is a long use sponge for Guwahati sewage by couple of stream. Wetland also suffered sewage toxins from garbage dump and Borba adjoining. म्हणजे तिथं जी गार्बेज डंप आहे त्याच्यामधून एक टॉक्सिनचं प्रमाण तिथे वाढत आहे आणि त्याच्यामुळे तिथली बायोडायव्हर्सिटी जी आहे ती थ्रेट त्याच्यामध्ये वाढत आहे. It has also decade been threatened by the railway track said to be doubled and electrified southern dream, garbage dump, encroachment of the human habitation, commercial unit. त्या एरियामध्ये कुठेतरी रेल्वे जास्त झालेल्या आहेत आणि एक प्रकारे इलेक्ट्रिसिटी देखील इलेक्ट्रिफाईड जास्त एरिया झाल्यामुळे ते देखील एक प्रकारचं थ्रेट ह्या वेटलँडला आहे. आणि या गार्बेज डम्पिंगमुळे वॉटर जे झालेलं आहे ते टॉक्झिक झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठंतरी मेजर बायोडायव्हर्सिटीसाठी चांगली गोष्ट नाहीये. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा ॲक्वेटिक प्लांट्स असो आणि एलिफंट जे त्याच्यावर रिलाय आहेत, हे त्यांच्यासाठी एक प्रकारे धोक्याची घंटा आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ॲनोमली डिस्कवरी रिपोर्ट 2020. हे जे आहे ते झुलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने हा रिपोर्ट पब्लिश केलेला आहे. त्याच्यामध्ये मेजर स्पेशीज डिस्कवर्ड, ज्याच्या the number of faunal species in India has been climbed, म्हणजे फॉनल ज्या स्पेसीज आहेत त्याची जी संख्या आहे ती वाढलेली आहे. त्याच्यामध्ये थ्रिम सुरुस सलावार ही जी नवीन पेशी आहे ती अरुणाचल प्रदेशमध्ये जास्तीत जास्त सापडते. लायकोंडन डिनिसिस ही जी पेशी आहे ती कर्नाटकमध्ये सापडते. हे जे आहेत ही बंगळुरू स्पायहुना बंगळुरू ही जी स्पेसी आहे ती बंगळुरूमध्ये सापडते. ह्या अशा अनेक स्पेसीची जी वाढ आहे ती या रिपोर्टमध्ये दाखवलेली आहे. आणि व्हिजिटर स्पेसीज मध्ये देखील अनेक स्पेसींचा ह्याच्यामध्ये बॅट स्पेसीज नावाची जी आहे मायथुस फ्रॉफ्टर, सुत्रिला श्रीली जिप्सोन हिली ही जी orange hill earlier known as southern Myanmar और साउदर्न थायलंडमध्ये जी आढळत होती त्या पेशीचा देखील व्हिजिटर स्पेसीज मध्ये समावेश केलेला आहे. The significance काय आहे? झुलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे आहे, publication shows that India is the biodiverse country rich in biodiversity with 23.39% geographical area जो आहे आपला फॉरेस्ट आणि ट्री कव्हर खाली आहे हे सांगितलं आहे. India position eighth mega biodiversity country in the world, म्हणजे आठव्या पोझिशनवर आहे की मेगा बायोडायव्हर्स कंट्री आहे, with the 0.46 biodiversity index, which is calculated its percentage of the species in the group related to the total number of species in each group. ज्या पद्धतीने जर पर्सेंटेज काढले तर 8 नंबर येतो. The Zoological Survey of India जे आहे त्यांनी ब्रिटिश झुलॉजिस्ट थॉमस नेल्सन अनार्डेले यांनी स्थापन केलेली होती 1916ला.
It is a premier in taxonomic research organization होती आणि ही इस्टॅब्लिश केली होती to surveys, exploration of the research, leading advancement of the knowledge जे ॲनिमल स्पेसिससाठीच आहे त्याच्यासाठीची ही ऑर्गनायझेशन इस्टॅब्लिशमेंट केली होती. Zoological Survey had genesis Zoological Section of the Indian Museum at Calcutta 1875. त्याच्यामध्ये झुलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं जेनेसिस जर बघायला गेलं तर ते इंडियन म्युझियम कलकत्तामध्ये सापडते. Since its inception, Zoological Survey has been documenting its diversity, distribution of the fauna in India toward carrying out, conducting exploration, taxonomic research. J research केले जातात ते ह्यांच्या रिपोर्ट्सवर केले जातात. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया तो विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.